नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. प्रश्न मार्गी लावल्याबद्दल खासदार म्हस्के यांचा सत्कार, शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत आणि मोबाईल टॉवरला नागरिकांचा विरोध. बोरिवली मार्गावरील नवीन बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं येथील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले. वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास या निर्णयामुळे कमी होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल रविवारी 15 जून रोजी खासदार नरेश म्हस्के यांचं मुल्लाबाग येथील ठाणे बोरिवली टनल प्रकल्प बाधित पीपल असोसिएशनतर्फे आभार मानत सत्कार करण्यात आला. ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पामुळे मुल्लाबाग येथील 5 इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत होता. रहिवाशांनी येथील कामाला विरोध आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेत खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकारानं रहिवासी आणि MMRDAच्या अधिकाऱ्यांसमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रश्नावर सह्याद्री अतिथीगृहात मंगळवारी विशेष बैठक घेतली होती. बैठकीत मुल्लाबाग रहिवासी संघाच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांची अडचण समजून घेण्यात आली. त्यानंतर त्यांच्या मागणीनुसार हा बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या मार्गावर सध्या वाहतूक कोंडी आणि वायू प्रदूषणाचा त्रास कमी करण्यासाठी कन्व्हेअर बेल्टवरून नेण्यात येणारा राडारोडा आच्छादित करून त्यानंतर तो वाहतूक करण्याचा निर्णय नेण्यात आलाय. भरगच्च भरलेल्या सभागृहात गेले अनेक दिवस आंदोलन करणाऱ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना त्यामुळे दिसत होती. आम्ही अडचणीत असताना नेहमीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के हे आमच्या मदतीला धावून येतात. प्रश्न कोणताही असो, ते नेहमीच योग्य आणि रहिवाशांच्या बाजूनं तोडगा काढतात. विरोधी पक्षाच्या नेत्यानं कितीही आवई उठवली, कितीही कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला तरी येथील रहिवासी सुज्ञ आहेत अशी भावना यावेळेला अनेक रहिवाशांनी व्यक्त केली.
तर विविध प्रकारच्या वल्गना या ठिकाणी होत होत्या. आज त्या टनलचा एक्सटेन्शन जे आहे ते सत्यशीलपर्यंत करण्यात आलेलं आहे आणि इथल्या नागरिकांनी आपलं स्वागत केलंय. काय सांगाल?
बघा, कोण काय बोलतं, कोण काय बडबडतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही आहे. नागरिकांना माहीत आहे की या विषयामध्ये कोणाचं श्रेय आहे आणि श्रेयवादाची लढाई कोणासाठी करायची, नागरिकांसाठी. लोकांना कळतंय, तुम्ही बघा आजची उपस्थिती बघा, लोकांनी जो सत्कार सोहळ्याचा जो कार्यक्रम केलेला आहे, आमचं काम आहे, आमचे सगळे नागरिक आहेत आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिक जे आमचे आहेत त्या सर्वांची मेहनत आहे, त्याचं हे फळ आहे, त्याचं हे श्रेय आहे. आणि शहरातल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सुखसुविधा देताना स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये हीच आमची भावना होती आणि यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो आहोत.
सर,
जादूची कांडी फिरली हा सोपा विषय नाही आहे. केवळ बैठका घेणं, एक बैठक लावणं आणि मला या ठिकाणी घर घ्यायचं होतं मी घेतलं नाही अशा पद्धतीने सांगणं आणि यातून काही प्रश्न सुटत नाही आहेत. त्या सर्व मंडळींनी अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत, सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. मी त्याचं उत्तर त्यांना ट्विटरवर दिलेलं आहे, त्यामुळे तुर्तास मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मला याविषयी काही बोलायचं नाही. लोकांचे विषय आहेत आणि सोडवण्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. आपण जे इल्लीगल बांधकाम आणि याच्यामध्ये जे काही बिझी आहात त्यांना पाठीशी घालण्यामध्ये आपला जो अख्खा जो काही वेळ खर्च करताय त्या ठिकाणी आपण लक्ष द्यावं.
तब्बल 2 महिन्यांच्या सुट्ट्यांनंतर आजपासून शाळांना सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या मनात शाळेत येण्याची हुरहुर होती. आनंददायी शिक्षणातून शिक्षणाविषयी गोडी निर्माण व्हावी या उद्देशानं ठाणे महापालिकेच्या वतीनं प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. ठाण्यातील किसननगरमधील ठाणे महापालिकेच्या शाळा क्रमांक 23 मध्ये शाळेचा पहिला दिवस प्रवेशोत्सव म्हणून साजरा करण्यात आला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं. यावेळेला विद्यार्थ्यांवर गुलाबपुष्पांचा वर्षाव करण्यात आला. तसंच गुलाबपुष्प आणि खाऊचं वाटप करून खासदार नरेश म्हस्के यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. तसंच सर्व विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्यांचं वाटप केलं. यावेळेला विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळेला सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सावरकर नगर परिसरातील म्हाडा वसाहतीमधील प्लॉट नंबर अ 28 भगवती आर्केड बंगला, सावरकर नगर, ठाणे इथे मागील 3 ते 4 दिवसांपासून बंगल्याच्या छतावर नवीन मोबाईल नेटवर्क टॉवर बांधकाम सुरू आहे. महाराष्ट्र शासनानं मोबाईल नेटवर्क टॉवर बसवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना आणि नियमावली प्रसिद्ध केली आहे. याचं पालन होत नसल्याचं तसंच पालिकेकडून कोणतीही परवानगी न घेता हा मोबाईल टॉवर उभारण्याचं काम चालू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे रहिवासी भागातील नागरिकांना कर्करोग, चर्मरोग, डोके दुखणे, हृदयरोगाचा धोका वाढणं इत्यादी गंभीर आणि जीवघेणे आजार होऊ शकतात, असे विविध शास्त्रज्ञांनी स्पष्ट केले. त्यामुळे सदर मोबाईल टॉवरचं काम तात्काळ बंद करून तो काढून टाकण्यासंदर्भात तातडीनं कार्यवाही करण्यात यावी यासाठी या परिसरातील Manobal society, Krishnadham society, Patilwadi, Yashwant Patil Chawl, MHADA वसाहत, गुरुकृपा सोसायटी, अष्टविनायक सोसायटी, महात्मा फुले रहिवासी चाळ, Vijaynagar society, Bholanath society, Ganesh Darshan building इत्यादी सोसायट्यांनी याबाबत पालिका आयुक्त आणि प्रभाग समिती सहाय्यक आयुक्तांना याबाबत निवेदन देखील दिले. ठाणे महापालिकेनं लवकरात लवकर कारवाई केली नाही तर पालिका मुख्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला.
वाहन चालक वाहकांची कमतरता, साध्या डिझेल वाहनांची कमतरता असं असताना प्रवाशांनी उन्हाळी सुट्टीच्या हंगामात एसटीला अधिक पसंती दिली होती. अशातच नव्यानं दाखल झालेल्या गाड्यांमुळे गतवर्षीचा 1.80 कोटींचा तोटा भरून काढण्यात ठाणे एसटी विभागाला यश आलंय. ठाणे एसटी विभागाकडून महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांसह परराज्यात देखील प्रवासी वाहतूक होते. करोना काळात एसटीनं ठाणे मुंबईत संकटात सापडलेल्या प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचवण्याचं काम केलं. या काळात एसटीला आर्थिक तोटाही सहन करावा लागला. गेल्या वर्षी जवळपास 1.80 कोटींची तूट होती. त्यामुळे एसटीला नफ्यात आणण्यासाठी विभाग नियंत्रक सागर पळसुले यांच्या नेतृत्वात आगार व्यवस्थापक, विभागातील सर्व अधिकारी, पर्यवेक्षक, प्रशासकीय कर्मचारी, वाहतूक नियंत्रक, चालक, वाहक तसंच यांत्रिकी कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या परिश्रमातून हा तोटा भरून काढण्यात ठाणे एसटी विभागाला यश आले. 15 एप्रिल ते 15 जून असा उन्हाळी जादा वाहतूक कालावधी निश्चित करण्यात आला होता. त्या अनुषंगानं ठाणे विभागाकडून प्रत्येक दिवसाचं तिथीनिहाय नियोजन करून सर्व आगारांस देण्यात आलं होतं. चालक वाहकांची कमतरता तसंच गतवर्षीच्या तुलनेत साधी डिझेल वाहनं कमी असतानाही उपलब्ध चालक वाहक, उपलब्ध मनुष्यबळ आणि वाहनांचा योग्य वापर करून घेत विभागानं प्रतिदिन 1.95 लाख किलोमीटर चालवून प्रतिदिन 1.14 कोटी उत्पन्न मिळवलं. ई शिवनेरी सेवा तसंच ई शिवाई सेवेला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या सेवेतून ठाणे विभागाला 4 कोटी रुपये उत्पन्न मिळालं. नव्यानंच दाखल झालेल्या या गाड्यांमुळे सेवेचं भारमान सरासरी 85 इतकं झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मोदी सरकारची 11 वर्ष सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणला समर्पित आहे. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पनेकडून सिद्धीकडे नेणारी ही 11 वर्ष असून जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पणाचा सुवर्णकाळ मोदी सरकारमुळे सर्वांना अनुभवता येतोय. मोदी सरकारनं मागच्या 11 वर्षात केलेल्या अद्वितीय कार्याची नोंद सुवर्णाक्षरात केली जावी अशा शब्दात योगेश सागर यांनी मोदी सरकारच्या 11व्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत मोदी सरकारच्या 11 वर्षातील कार्याची प्रशंसा केली. यावेळेला सागर यांनी मोदी सरकारनं महिला, युवा, शेतकरी, दलित, आदिवासी, ओबीसी घटक यांच्या कल्याणासाठी आणलेल्या विविध योजना तसंच सरकारच्या कामगिरीचा आढावाही घेतला. योगेश सागर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचं युग सुरू केलं. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासानं घेतली. मागच्या 11 वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारनं मोठं कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिलं. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यासारख्या क्षेत्रात मोदी सरकारनं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी या 4 घटकांच्या विकासासाठी मोदी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत असल्याचं सागर यांनी नमूद केलं.
गेल्या 11 वर्षात मोदी सरकारनं घरं, शौचालयं, गॅस जोडण्या, पेयजल, वीज, दरमहा 5 किलो धान्य, 81 कोटी जनतेला आणि 5 लाख रुपयांपर्यंत आरोग्य सुविधा देशातील गरजू लोकांना उपलब्ध करून दिल्यात. अंत्योदय संकल्पनेनुसार सरकारनं समाजातील अखेरच्या घटकाच्या उन्नतीसाठी विविध योजना राबवल्या. यामध्ये उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि स्वच्छ भारत मिशन यांचा समावेश आहे. 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढल्याचंही योगेश सागर यांनी यावेळेला सांगितलं. 2017च्या पॅटर्ननुसार 4 सदस्य पॅनल पद्धतीनं ठाणे महापालिकेची आगामी निवडणूक पार पडणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रारूप प्रभाग रचना आराखडा तयार करण्याचं काम पालिका प्रशासनानं हाती घेतलंय. 22 जुलैपर्यंत ही प्रारूप प्रभाग रचना तर 4 सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. निश्चित केलेल्या प्रभागात कोणता नवीन परिसर समाविष्ट होणार आणि कोणता वगळला जाणार याची उत्सुकता माजी नगरसेवकांसह इच्छुकांना लागली आहे. पण प्रभाग रचना करताना त्रिसदस्येमुळे वाढलेला प्रभाग आणि नगरसेवकांची संख्या कमी होण्याचे संकेत आहेत. प्रशासकाच्या हाती असलेल्या ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून पुन्हा पाऊल ठेवण्यासाठी माजीसह इच्छुक उमेदवार डोळे लावून बसलेत. त्यांची ही प्रतीक्षा अखेर संपणार आहे. यावर्षीच्या अखेरपर्यंत निवडणुकीचा वार उडणार आहे. त्यादृष्टीनं मुंबईसह ठाणे जिल्ह्यातील महापालिका, नगरपालिकांच्या निवडणुकीचा प्राथमिक कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेवरून प्रभागांचा प्रारूप आराखडा तयार करण्याचं काम ठाणे महापालिकेनं हाती घेतलंय. प्रारूप प्रभाग रचना तयार करताना जनगणनेची प्राप्त माहिती तपासून प्रत्यक्ष स्थळी पाहणी करण्यात येणार आहे. गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करण्यात येणार आहेत. त्यानंतर प्रभागाची हद्द तपासल्यानंतर प्रारूप प्रभाग रचना हरकती सूचनांसाठी प्रसिद्ध केल्या जातील. त्यासाठी 17 जून ते 22 जुलैपर्यंतचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. 4 सदस्य पॅनलचे प्रभाग तयार करताना किमान 40 ते 45 हजार लोकसंख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे 2017मध्ये ज्या पद्धतीनं प्रभाग रचना होती त्यामध्ये किरकोळ बदल होण्याची शक्यता आहे. यावेळेला 4 सदस्यांचे 32 आणि 3 सदस्यांचा 1 असे 33 प्रभाग होते. प्रभागांची सुरुवात घोडबंदर मार्गावरील गायमुख इथून तर शेवटचा प्रभाग हा दिव्यातील 3 पॅनलचा होता. त्याच पद्धतीनं यावेळेला प्रभाग रचनेचे सोपस्कार पार पडणार असल्याचं समजतंय. प्रत्येक पॅनलमध्ये मतदार वाढण्याची शक्यता ग्राह्य धरून प्रभाग रचना उत्तरेकडून ईशान्य, त्यानंतर पूर्व दिशेकडून पश्चिमेकडे सरकत तयार करण्याची सूचना आहे. त्यामुळे प्रभागाचे क्रमांक बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. प्रश्न मार्गी लावल्याबद्दल खासदार म्हस्के यांचा सत्कार, शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत आणि मोबाईल टॉवरला नागरिकांचा विरोध. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्शनगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.